मध्ये पेरलेलं ना एका तासावर 2 तासावर पेरलं असतं ना एवढं नाही.
एवढा नाही ओढत तर बघ फोटो काढतो.
Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो, शुभ सकाळ. आणि सर्वप्रथम तर शुभ सकाळ करतो आहे गावाकडनं, आपल्या स्वर्गनगरी कोकणातून, vaibhavwadi तालुक्यामधील सोनाळे गावातून. कारण का आज मामाकडे आलो आहे. काल म्हणजे कालच आलो होतो मामाकडे, पण आल्या आल्या वाडीत थोडी जी म्हातारी होती ती ऑफ झाली, त्यामुळं काही काय जाता आला नाही, काही काय करता आला नाही. पण आज दुसरा दिवस आहे गावी येऊन. तर लावणीची कामं तर मामाची जास्त काय शेती नसते, तिथं 2-3 कोपरे होते ते लावून झालेच होते पाठीमागे मोठा पाऊस जेव्हा लागला तेव्हा. आणि आत्ता वाडीतील एका माणसाची लावणी आहे, तिथं जाता वाव. म्हणजे जे सांगडीने जे करतात ना ते आमच्या सांगडीचे लोक, आमचा झाला, पण आमच्या बरोबरचे जे सांगडीवाल्यांचे असतात ना त्यांची बाकी आहे, मग त्यांच्याकडे जायचं आहे. तर काल तर लावणी लावलेली नाही, कारण का एक म्हातारी ऑफ झाली, त्यामुळं लावणी कोणीच लावलेली नाही वाडीत. तर जाऊया. पावसाचं काय अजिबात वातावरण वाटत नाही आहे. काल मरणाचा पाऊस लागला, मरणाचा म्हणजे घरातनं बाहेर पडू देत नव्हता, अक्षरशः कंटाळला. एवढा गाव आला खुशी खुशी आणि घरातनं बाहेर पडू देत नव्हता, एवढा पाऊस लागला. पण अजिबात आज काय पुशी पण नाही आहे, कारण का तापलाय पण चांगला. तर जाऊया. वातावरण बघा, आल्या आल्या भरपूर दिवसानंतरला, मी म्हणते मे महिन्यानंतरपासून आलो आहे आज, म्हणजे 2-3 महिने झाले. वातावरण बघा मस्त वाटलं आणि इतका समाधानी वाटलं ना गावात आल्यानंतरला. गाव हे गावच असतं मित्रांनो, आणि भरपूर मस्त वाटलं. तर जाऊया. आजू मामा, आप्पा वगैरे सगळे आहेत तिकडे, समाधा वगैरे. तर भयानक मोठी होणार आहे. आणि काय झालं आहे, आजच्या दिवसात आपल्या लावणी संपवायची असल्यामुळे आपण जी माणसं असतात जे लावणी लावण्यासाठी बाहेरून येतात, म्हणजे मदत करण्यासाठी, ती सुद्धा आपण बोलवलेली आहेत. बायका भरपूर 7-8 बायका बोलवला लावसाठी, म्हणजे कसा फटाफटा होऊन देत, कारण का आपल्या गावात पण जायचं आहे, कारण मुंबईत जायचं आहे, कारण काय गणपती गावात घ्यायचं आहे, त्यामुळं सुट्टी जास्त नाही घ्यायची आहे. तर जाऊया, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. चला मित्रांनो, बघा ह्या एवढा मोठा क्षेत्र आहे. त्या साईडला बघा तर हिरवा हिरवा दिसतं ना, त्या साईडला जी मळी नांगरलेली आहे त्या साईडला नाचणं लावतात. आणि ह्या पूर्ण क्षेत्र भात लावणी होते. त्या साईडला वरची जागा बघा अशी पड पडली आहे. आत्ताच ट्रॅक्टर फिरवलं नाही, आजकाल कोण बैला वापरत नाही. आणि आता ट्रॅक्टर वगैरे फिरवलं नाही, 2 मळ्यांच्या चिखला केल्या नाही, 4 मळ्यांच्या चिखला केल्या नाही आहेत. आणि ही एक मळी करूची आहे, अर्ध्या बायका तिकडे लावतात बघा लावणी, आणि इकडं काढतात सुद्धा. हो थांबलास कशा? मग तिकडे फिरवलास? मग तिकडे फिरवलास काय? त्या मुंबईवरून आम्ही त्याला बोलवलं होतं, काय काम करता की नाही?
सकाळपासून उपाशी आहे.
मग आता भाकरी खावा, भाकरी बिकरी खावा जरा, अंगात जरा ताकद येऊन दे जरा.
चाय बी घ्या.
ओ मामा, काम कर, काम कर.
रातभर झोपला नाही.
कशा?
तुझ्या बरोबर होता ना?
माझ्यावर होता 12:30 पर्यंत, 12:30 वाजता.
किती वाजता गेला रे? मग आम्ही 11 वाजता, आम्ही 11:45 वाजता गेला.
मी गेले मग झोपले तर परत उठलेच ना.
हेमा मग काय झोपून नाही काय?
आता या चिखली ही चिखली करूची आहे ना अजून?
होय तर.
घ्यावा ट्रॅक्टर खाली, चला.
माणसा किती आहेत?
माणसं आहेत ना, हात चालताय आज काय.
आज होऊन जाईल ना?
हो जाटीच आम्ही करता एवढ्या खटापट ना, काय हो भाऊजी?
होय तर.
त्या सुरू लावला.
कामा होतं.
<laughs> चाय पिऊचा टाइम झालेला आहे आता, टी टाइम, टी टाइम झालाय हो.
बाहेरगावावर
ये लेकरा ये, दमलाशी चाय पिये, चाय पिये.
बाहेर गावावरून माणसं मागवली
<laughs>
दुसऱ्या गावातून.
दुसऱ्या गावात आपण महिला मंडळा बोलवला, ते बघा त्यांचा फास्ट लावतो तो, हात बघा कसं चालतंय मस्त.
त्यांचा ग्रुप
माणसांच्या टकल्या तरी दिसू दे.
जा पुढं.
टकला तुमचा टकला दिसता इकडं.
<laughs> आईने कसला लावतो?
दरवाजा काढतो ना, काढ ना.
तीन चौक कोपऱ्यांचे आपण चिखल केलेला आहे, 1 2 3 4. एक कोपरा मोस्टली तर झाला आहे लावून. बांधाक चिखल बिक्कल लावला नाही बघा मस्तपैकी. पण बांधाक चिखल का लावतो, कारण काय जो इथं रान असतो ना तो रान येऊ नये, त्यामुळे आपण बांधाक चिखल लावतो, जेणेकरून घट्ट राहिले पाहिजे दगड बिगड. ए थे बतावडी मारू नका, इकडे वा, चला पाणी लावा कोपऱ्याक. आता ह्या कोपऱ्याची आपल्या चिखल करूची आहे आणि आपण हे 3-4 कोपरे फक्त बाकी आहेत. तर मित्रांनो आता ही ट्रॅक्टर चालू करता होय, कारण एक दोनदा फिरवूच आहे, म्हणजे चांगली जरा घन झाली ते पातळ होय. ट्रॅक्टर चालू करतो. गर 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 गर. तू उभा कशा जा, घे जा, चल. ओ भाऊजी देवाच्याकडं, देवाच्याकडं. सोयन सोयन चालव, गाडी नाही हा. <laughs> बंगला जरा पाऊस लागला होता.
पाऊस लागला असताना बरोबर झाला.
हा इकडं भरलाय आता बघा, आता तिकडं भरलाय बघा मित्रांनो, तिकडं भरलाय आता पाऊस.
बघा पॉवर टेलरचे सगळे चिखल मेलता बघा.
होय जास्त चिखल खाली पण जायचं, मस्त पातळ होतं ना.
नांगर वापरा, मोठे नांगर बारके नांगर.
आपल्या शरीरावर परिणाम होतो.
नुकसान, शरीरावर परिणाम आणि ह्याची जमिनीची पण नुकसानी होते भरपूर, आहे की नाही? तर मित्रांनो ते बघा फाळके छोटे लावलेत आपण, जास्त मोठे मोठे ज्यांना म्हणतात ना असे घुसून काढण्यासाठी चिखल मोठी मोठी, ते लावल्यामुळे आपली जी माती आहे ना तिच्यावर पण परिणाम होतो, शेतीवर पण परिणाम होतो. हे बघा चिखल पण बघा, त्याचा पाय बघा किती रुततो आहे, तेवढाच हवा म्हणजे आवा रुतला ना बस झाला व्यवस्थित. होय बांधा चिखल लावलं, या बघा बांधा चिखल का लावतात, वर्षानुवर्ष हा बांध मस्त कडक आणि चांगला राहायला पाहिजे आणि परत रान पण वगैरे आला नाही पाहिजे याच्यात. सगळं बांध बिपून झालेलं आहे, कोणं बिणं खतून सगळा झालेला आहे. या फक्त घन झाला चिखल झाले म्हणून एक दोनदा फिरवता, म्हणजे कशी बायका बघा फटाफटा लावून मोकळी झाली. या कोपरा लावला नाही आणि तिकडं बघा हात ताजा चालतायच आहे फटाफट फटाफट. त्या कोपऱ्यात आता पाणी लावतात ते काका, त्यानंतर त्या कोपऱ्यातून चिखल होणार. ही 2-3 कोपऱ्याची चिखल करते. एवढाच आपला भात फक्त रातचा उरलेला आहे. 4 माणसा कापतात आहेत, काढतात आहेत आणि इकडं 8 माणसं लावतात आहेत. आणि या इकडे पेंड्या टाकताय आहे, टाक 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 खायचं. ए हा भात खायचा आहे,
कोमल कोमल
कोमलचा भात आहे. मस्त गाडी आली बघा, 3 गाडी ना कोमल, 3 गाडी.
तीन गाडी.
एका मस्त काढायचा, त्यानंतर स्वच्छ पाण्यात धुवायचं, जेणेकरून ही जी मुळाची माती असते ना ती निघून जाता आणि त्यानंतर मध्ये आवा पण चांगला रुतता आणि वर येऊची ते का प्रोत्साहन भेटतं चांगला.
आणि पावसाचं वातावरण जास्त चांगला निसर्ग आहे निसर्ग.
आजचा काय निसर्ग काय वेगळाच आहे, तिकडं भरताना इकडे तापताय आहे <laughs> मरणाचा.
कधी आला तर इथे आऊर एवढा मोठा की पाणी येतं एवढा.
हा या साईडला बघा, या साईडला व्हाळ आहे ना, या व्हाळात जेव्हा हगूर मोठा आला ना सगळं इकडं पाणी भरताय. सगळे मळे जे आहेत ना सगळे तुम होतात सगळे. तिकडे बघा थोडा पांढरा पांढरा दिसत असत ना इकडं वर, इकडं पाटाचे पाण्यात मोठे मोठे. या बघा तिकडं, या बघा इकडून ह्या सगळं पाणी ना सगळा स्लो होऊन जाता जेव्हा मोठा आऊर आला की. आता एका फिरूचा आहे आणि एका फिरूचा आहे. आता जरा मी धरून बघतोय माका जमताय काय. ए माझ्याकडे दे जरा. ह्या एवढं बोलतंय तेवढं सोपं नाही, रिस्की पण काम आहे. जर ह्याच्यात जर पाय बी गेला ना तुकडात पडत. <laughs> चलो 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 चलो.
पुढे घे नाही तर नेशी त्यांच्यात.
बाजाला बाजाला.
ए राबता काय हकाव, टन मार टन मार, नाही तर नेशी त्यांच्याकडं. हकाव हकाव.
झाला झाला, आता गिरपडीत राहू नको, चल. ए त्या भेंडी आण, तोंड बसून काय बघताय? आण इकडे.
<laughs> ए, लाव घे, लाव घे.
ह्या केल्याच्या पर्याय नाही. उद्या रेशनिंग बंद झाल्यावर काय मिळणार नाही, माती खावची लागेल म्हणून या करूच आहे.
<laughs> आता माती गावची लागत
हा, उद्या रेशनिंग बंद होणार.
तर अजून खाता येत ना, ते का समजत नाही आहे जीवाच्या.
आता मजा करा. बंद चालणार.
<laughs> रेशिंग बनवणार आता.
नाही, बंद होणार रेशनिंग. सांग हे नक्की जाणार
पैसे देणार पैसे.
परत येऊन येऊन हय जेवचा आहे
पैसे तुका काय वजाबा मिळणार नाही यार.
आणि परत येऊन येऊन हय जेवचा आहे करू. <laughs> हा पावसाला सुरुवात केला ना. ए पावसाला मित्रांनो आता कली लोट केला नाही दा बघा. <laughs> आणि छत्री अनेक विसरलंय, फोन कसा पकडू समजत नाही आहे. सगळ्यांनी कागद घेतला नाही आहे. आणि ए तरवा काढ, तरवा काढ, चल. <laughs> हे 2-3 कोपऱ्या चिखल फक्त बाकी आहे. एवढा केला ना की होईत आपला पटकन. आणि जे माणसं आणला ना लाव, त्यांचा हात बघा किती फास्ट चालतो. फटाफट फटाफट झाला दुसरा कोपरा, तिसऱ्या कोपऱ्यात लाव पण घेतला नाही आहे. आता असा विषय झाला आहे, ते लावतात बरोबर आहे, पण आपल्या भात कमी पडताय आहे, त्यामुळे आता भात काढू जायचा लागत. पाऊस पण आता थांबलाय आहे, थांबला नाही लागताय आहे बंगला बारीक बारीक लागता तर बरा झाला, म्हणजे चिखल तरी पटापट पटापट होतील. हे बघा ह्या साईडचा तरवा काढलेला नाही, ह्या नागरूक जरा मुश्किल आहे. हे सगळं उकळून झालेलंच नाही, उकळलेलं कोपरं फटाफट फटाफट चिखल होत फरफरीत. आता काढूक माणसं किती आहेत, 5 जण बसली आहेत. जेवढा फटाफट काढते तेवढा बरा होईल, कारण काय आता लाव तर काय फटाफट होईल. त्या कोपऱ्यावर त्या 3 कोपऱ्यानी पेंड्या पुरल्या, आता ह्या कोपऱ्याकच लाव अजून भात नाही. आता काढते तेव्हा कधी भेटत तेव्हा. तर आता आपण इकडं बांधाक चिक्कल लावून घेता आहो. आणि
वाघ नाही तर तुझ्या तोडणार मारेन चिखल.
<laughs> कामा करा, कामा करा, खा खा
चेष्टा करू घाललेला असते, आमची मजा करू घाललेला असते.
खाऊ खाऊन येताच ना पोती बांधून का मुंबई.
हवा हवा हवा
आमका हवा
हे
तांदूळ हवं, तांदूळ हवं, तांदूळ हवं.
म्हणून येता
तांदूळ.
बंद केल्यावर खाशी माती मग.
तर बांधाक मस्त चिक्कल लावून घेतो आणि त्यानंतरला कोणं खतूच, आता कोणं खतूक माका देऊचं लागते, माका घेऊचं लागते.
खत खत कोणा खत तुका जोर आला ते ये हई.
<laughs>
बाबा गेला.
बाबा पाया पडून कोणतरी.
बाबा गेलं.
झाला पर्पल.
तू आहे काय करणार? तू ट्रॅक्टर चालवणार? मग तू चल.
मी जाऊन येतो.
काय चौघ.
या ट्रॅक्टर चालवणार आहे.
तोंड दाखवून यायचं का ते काय?
ए, कामा करा, कामा करा.
काय
कामा करा, कामा करा. या बघ, या कमरेवर हात घेऊन निस्ता फिरता येता. काय बटाबट.
पाळेलं म्हणून आला असता बरोबर.
राबताय ते.
आतमध्ये केलेलं ना एका तासावर, 2 तासावर केलेलं असतं ना, एवढं नाही.
मोबाईल नाही पटकन
एवढा नाही ओढत तर बघ. फोटो काढतो.
तू काय लावणी करतस? पिंडी म्हणजे घेत नाही तर. हा बघ, इथं बांधतात पिंडी.
हा, असं मग शेतीच करायला झाला असेल रे.
खोटा बोलला तर मग टाकते आखरी.
मित्रांनो, दुपारी तरवा सगळा काढल्यानंतरला जेवक गेला होता घरात, जेवला आणि आता आला. आला मग मगाशी झाले होते, पाऊस होता त्यामुळे काही व्हिडिओ केले नाही. मगाशी आले होते, आले आणि झाला पण 4 कोपऱ्यांची जी 3 कोपरं होतं त्यातल्या 2 कोपरे चिखलं झाली पण. तर दाखवते आता माणसं जी केली होते ती माणसं तिला आता लाव, तर लावूया 2-3 कोपरे तेवढं आठव्या, म्हणजे आपला आजचा दिवसाचा सगळा काम होऊन जाईल. आता आपल्या काप्पांच्या आणि केला नाही काय करतं तर कर, काय तर पेट्रोल टाकलं ह्याच्यात काय लागतं, डिझेल की पेट्रोल? चालू कर, चल घेर टाक, खरखर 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 चालू कर. हा ती येतात माणसं, येत आहेत, येतात ती काय आता इथे आली. टाक घेर, टॉप घेरचा टाक, टॉपचा टाक घेर, उचल जरा, लूज सोड, ने जाऊ बाद मिनिट टाक, नाईटचा करून त्याचा श्याम. जरा हलका सोड अप्पा, जाऊन दे वरच्यावर, बरोबर बरोबर. मित्रांनो, याच्यात तरवा असल्यामुळे ना ही जमीन कशी कडक आहे जरा, म्हणजे कसं एक दोनदा घेतला ना तर चांगली पातळ होईल. तिकडं पण जरा, तिथं पण तरवा होता, आता लाचचा तरवा ह्या आपण काढला. आणि आप्पा आता आपल्या जॉईनिंग केला नाही, वाडीत गेला होता जरा कार्य होता एका छोटासा, त्या कार्यासाठी गेला होता.
ए, मोबाईल भिजला.
पावसानं आता परत मित्रांनो काही लोट केला नाही बंगला. दोन दोन ट्रॅक्टर लावला, म्हणजे जास्त मोठा पाऊस पण आपल्या गरजेचा नाही. म्हणजे मळी भरली ना चिखल पण होणार नाही सरळ आणि नुसतं पाणी पाणी होईल. त्यामुळं दोन ट्रॅक्टर घेतला, फटाफट फटाफट नांगरून घेता, चिखल करता. कारण काय बायका पण आली तिकडे बघा, सगळी आता लाव आली होती बघा, कॉस्ट्युम विस्ट्यूम घालून मस्तपैकी कोट बीट. आणि ह्या कोपऱ्यात फक्त पाणी लावूचं आहे, तर आपण इकडचा डबऱ्यातला या पाणी आहे ना ताटान बिटान शिपू मस्तपैकी. आता इकडे लाव केल्याने सुरुवात आहे बघा. माणसं मरणाचेच लाव, कोपरं फक्त तीनच आहेत आता आणि माणसं जास्त झालेली आहेत. पावसान झोडपवला नाही आणि आता लावतात बघा. यांची लावायची पद्धत बघा मित्रांनो, एक नंबर आहे. फटाफट फटाफट घेते, 5 मिनिटात ना सगळे सडकून टाकतील बघा, मळी पूर्ण करतील. आणि इकडे एकदा लास्ट खतावर धरला, म्हणजे खत मारला आणि त्याच्यावर एकदा धरायचा. पहिला कसा गुटा बिटा फिरवायची, आता गुटा फिरवायची गरज लागत नाही, कारण का मस्तपैकी माती पण ना ट्रॅक्टराबरोबर बसत जातं व्यवस्थित. म्हणजे कसं या ढिपाराशी वर आहे ती, ही ढिपा वर असली की पहिला गुटा फिरूचा लागायचा. आता ह्याच्यावर फिरवत जसं जाणार ना तसं ती माती बसत जाणार. ही बघा या साईडला बघा फिरवले ना कशी माती बसली आहे बघा. इकडे बायका बघा लावतोय पटापट पटापट.